जे आयोजन केलं त्याचा सर्वात प्रथम म्हणजे आमच्याकडून ही मागणी करण्यात आली की पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचा भव्य दिव्य पुतळा हे परभणी शहरामध्ये झालाच पाहिजे. पण काही राजकारणी लोक समजा मुद्दाम ह्याचा इश्यू करत आहेत की जागा अतिथी हॉटेलमधलीच जागा आहे, ती आमचं तिच्यावर अतिक्रम आहे किंवा आम्ही एक्स्ट्रा जागावर आम्ही कब्जा केलेला आहे, असं काही भ्रम आमच्या धनगर बांधवामध्ये ते पसरवत आहेत. त्या निमित्तानं आज आम्ही पत्रकार परिषद घेतली. आमचे सगळे इथं मराठा बांधव जमा झालेत व आम्ही त्या माध्यमातून आम्ही सर्वांना एक एक फाईल दिलेली आहे की आमची पुढची जागा जी आहे ती आमच्या नावानंच आहे, त्याच्या आम्ही बाजाबता हर महिन्याला किराया भरतो. आणि 2016 मध्ये आम्हाला त्यांनी नोटीस पाठवली त्या माझ्यासोबत 491 दुकानदाराला की तुम्ही सगळे गाळे खाली करा. आम्ही 2016च्या नोटीसला आम्ही त्याच्या विरोधामध्ये आम्ही कोर्टामध्ये गेलो आणि 2022 मध्ये आम्ही जिंकलो सर्व 491 गाळे धारक. मग आमचं म्हणणं आहे 2016 ते 22 मध्ये केसचं लिस्ट हे असताना तर 2019 मध्ये स्टे कसा ठराव कसा घेता येईल पुतळ्यासाठी त्या जागेचा? आणि जर तुम्ही ठराव वाचला तर ठरावामध्ये कुठं बी असं दिलेलं नाही की ही जागा देण्यात आली. ठरावामध्ये चतुर्सीमा नाही ना मालमत्ता विभागाचा अभिप्राय आहे, जागा नेमकी कुठं आहे असं कुठे दिलेलं नाहीये. फक्त तिथं दिलेलं आहे कमानीच्या बाजूला, कमानीच्या बाजूला जागा शिल्लक आहे ती घ्या, आमचा विरोध नाहीये. पण मुद्दाम काहीतरी हेकेखोर करून काही दोन समाजामध्ये दुश्मनी पैदा करण्यासाठी काही लोक मुद्दाम म्हणतात की हॉटेल आदिती हॉटेलच्या समोरची जागा आम्हाला देण्यात आलेली आहे. अशी कोणतीही जागा देण्यात आलेली नाहीये. त्याचे पूर्ण आम्ही कागदपत्र दिलेले आहेत. 2022ला जिंकल्यानंतर 2023 मध्ये परभणी महानगरपालिका आमच्या विरोधामध्ये हायकोर्टात गेलेली आहे. आम्ही ते बी कागदपत्र दाखल केलेले आहेत. आणि कॅन्टीन आणि कॅन्टीनची समोरील जागा असे दोन आम्हाला किरायानामे येतात. ते दोन किरायानामे बी आम्ही दिलेले आहेत. आम्हाला दोन पावते भाड्यापत्राचे येतात, आम्ही त्या बी दिलेले आहेत. बस हेच आज आम्हाला आमच्या सगळे जे हिंदू बांधव आहेत, मी धनगर बांधव म्हणणार नाही, म्हणजे अहिल्याबाई होळकर या सर्वांचे आहेत आणि तो पुतळा झालाच पाहिजे ही तर आमची इच्छा आहे. पण चार लोकांचं धंदा बंद करून जिथं 10-20 लोक काम धंदा करून आपलं पोट जगवतात ते बंद करून उगाच मुद्दाम काहीतरी फेरसोना करायचा, म्हणजे जे न्यायप्रविष्ट जागा आहे, मग आदरणीय मंत्री साहेब म्हणले न्यायप्रविष्ट जागा आहे LAQ मध्ये, मग तीच जागा आम्हाला पाहिजे आणि आम्हाला तिथंच पुतळा बांधायचा, असं काही दोन चार लोक पण समाजामधले मॅक्झिमम लोक आमच्या सोबत आहेत धनगर समाजामधले, की त्यांचं म्हणणं आहे की अशा जागेवर पुतळा करायची तर भविष्यात व्यत्यय येणार नाही, जागा थोडी जास्त पाहिजे त्यांना, जास्त असलेली बरी, जेणेकरून पुढे भविष्यात काय अजून पुतळा म्हणजे सुशोभीकरण करण्याचं काम पडलं तर जागा भेटली पाहिजे. अशी जागा त्यांनी निवडली बी होती आणि धनगर बांधवांनी येऊन तिथं काही लोकप्रतिनिधीला घेऊन तिथं उद्घाटन बी केलं. पुन्हा कोणीतरी तिच्यामध्ये हेकेखोरी केली, ती नाही जागा दुसरी द्यायची. मुद्दाम म्हणजे आपल्याला पुतळा करायचा काय वाद वाढवतात, ती बी जमीन आहे, ही बी जमीन आहे, आणि तुम्हाला रस्त्यावरची चांगली मोठी जमीन भेटत असेल तर मुद्दामच काहीतरी कोणाला तरी खोडसाळपणा, नाही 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 सुनील देवकर जागेवर जा, तिथं हे करा, तिथं त्रास करू, म्हणजे त्यांना त्रास द्या. काय ते तिथं काय आहे, मराठा समाजाच्या सकस समाजाच्या सगळ्या बैठका तिथंच होतात. हा, म्हणून काय एक दोन लोक, जास्त कोण नाही, एक दोन लोक फक्त त्या बैठका तिथं होतात. मग तिथं कसं त्रास द्यायचा त्या जागेला? बरं, मराठा समाजाच्याच नाहीत, तिथं ब्राह्मण समाज, माळी, धनगर समाज, मुस्लिम समाजाच्या इफ्तार पार्ट्या तिथं सुद्धा मोफत होतात, पण रुपये देत नाही मला. आमच्या हॉटेलमधून जे चहाचे बिल आहे ते होतं, ते चहा पोहे खालेले, बाकी तर आम्हाला कोणी काही देत नाही. पण सगळ्याच मराठ्याच्या जास्तीत जास्त बैठका तिथं होतात, म्हणून तो डोक्यामध्ये राग.
मनपाच्या वतीनं तुम्हाला रितसर नोटीस का देण्यात आली नाही आतापर्यंत?
आता रितसर नोटीस मला 2016 मध्ये देण्यात आली होती. मी त्यांना 2022 मध्ये हरवलंय. आता मी महानगरपालिकेला काय माझ्याबद्दल वाद वाटत असेल, मी कब्जा केलाय, मी काय केलं, त्यांनी आता मला 81 बची नोटीस द्या, मी त्याचं उत्तर देतो त्यांना.
तुम्हाला आता नोटीस दिलेली नाही त्यांनी.
नोटीस दिलेली नाही आणि विदाऊट नोटीस ते येऊ शकत नाही, कारण की मी त्यांना जिल्हा कोर्टामध्ये इथं त्यांना पराजय केलेला आहे त्यांचा, आणि ते माझ्या विरोधामध्ये हायकोर्टात गेले. त्यांना हायकोर्टाने काय निर्देश दिले तर माझ्याबद्दल ती त्यांना कॉपी द्यावं, आम्ही माघार घेतो. पण उगाच आमचा चांगला धंदा चालू आहे, मग इथं कसा व्यत्यय आणायचा असं जर कोणी इंटेन्शनली करत असेल तर मग आता आमचे समाज बांधव एक होतात, माझ्यासाठी बी ते येणार झाले. माझ्यासाठी परमनंट नुसतं मराठा समाज, सर्व समाजाचे लोक येतात इथं. इथं आज बैठकीमध्ये आमचे धनगर बांधव बी होते माझ्यासाठी आलेले की न्याय भेटला पाहिजे खऱ्या गोष्टीला.
2019चा जो ठराव घेण्यात आला त्या ठराव तुम्ही दाखवलाय आम्हाला, याच्यावरती महापालिकेचा सही नाही, काय चाललंय?
ठराव हा फक्त राजकीय प्रेरित 2019 मध्ये महानगरपालिकेच्या निवडणूक लागणार होत्या. काही सदस्यांनी मुद्दाम मी भारतीय जनता पार्टीचा असल्यामुळे तो ठराव घेतला. तो ठराव गडबडीत घेतलेला आहे, त्या ठरावाचं कोणाला माहिती नाही. हा, मी तर म्हणतो फौजदारी गुन्हा दाखल करा त्या अधिकाऱ्यांवर आणि जे कोणी नगरसेवकाचे सह्या आहेत त्याच्यावर, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा. कारण की भविष्यात आमच्या अहिल्याबाई पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर बद्दल असा कोणी किंवा पुढचे जे थोर पुरुष आहेत त्यांच्याबद्दल असा खोटा ठराव घेतला नाही गेला पाहिजे.
पुढची भूमिका काय असेल?
आमची पुढची भूमिका काय नाही साहेब, आमचं कायद्यानुसार चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार आम्हाला ही जागा दिलेली आहे. हा, आम्ही बाजाबता हर महिन्याला याचा किराया पाठवतो. आम्हाला तुम्ही, आम्ही जर कुठं चूक असेल तर आम्हाला सांगा. इथं काय आम्ही अवैध धंदा करत नाही. इथं पोह्याची चहाची हॉटेल आहे. इथं काय दुसरं काय अवैध काय धंदा चालत नाही. आमच्यावर कोणती केस नाही या जागेवर. आज 20 वर्ष झाला आम्ही या जागेवर आहे जवळपास. इथं कोणत्याही प्रकारचा गैर हे नाही आहे. सर्व समाजाला इथं मोफत जागा असते. कोणतं सार्वजनिक काम असेल तर सर्व समाजाला घेऊन चालण्याची आमची ताकद आहे. आणि मराठा समाज हा पहिल्यापासून सर्वांना घेऊन चालत आलेला आहे.
काय वाटतं तुम्हाला, कोण हे सगळं षडयंत्र हे तुमच्या विरोधात रचलंय, हे कोण आहे? काय काय
तर कसं आहे, षडयंत्र कोणी बी रचू, प्रशासन कागदवर बोलणार. हा देश शाहू फुले आंबेडकरांचा आहे, सावरकरांचा आहे, मोदी साहेबांच्या नेतृत्वात हा देश चाललेला आहे. इथं काय असं आगावर कोण काय करेल आम्हाला घेणं देणं नाही. आमचे कागद बोलणार. कमिशनरने आम्हाला महानगरपालिका आम्हाला कागद द्यावं. कोण काय आता कोणी येऊन टिकली मारील आणि मग ते कमिशनर उठील असं बी जमणार नाही ना. आता आम्ही राजकारण असं मग कोणी आमच्यावर जाऊन काही निवेदन देत राहते. पण आम्ही कुठं चूक असेल तर आम्हाला नोटीसद्वारे सांगा ना तुम्ही तर चुकायला म्हणून. आम्ही मान्य करतो चूक असेल तर. पण उगाच घेण्या देण्या इंटेन्शन आमच्यावर जर दबाव आणतात तर आमची बी ताकद काय आहे सगळ्यांना माहित आहे.
सगळ्यांना भाऊ, सगळ्यांना माहित आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, तरी जाणीवपूर्वक तुम्हाला त्रास द्यायचा प्रयत्न होत होता.
न्यायप्रविष्ट आहे तर हे कमिशनरचं आणि
कोर्ट निर्णय देईल ना.
महानगरपालिकेचं सांगणं काम आहे. समोरच्या कोणी जे गेलं की न्यायप्रविष्ट आहे, याच्यामध्ये काय करायला जमत नाही आणि कंडेम होऊ शकते त्यांच्यावर भविष्यात. जर त्यांनी महानगर आपल्या न्यायप्रविष्टच्या विरोधामध्ये काही निर्णय दिला तर त्यांच्यावर कंटेम्प्ट होऊ शकते.
ठीक.
नमस्कार, मी प्रीती ज्ञानेश्वर घुले पाटील. आज आम्ही इथे सकल मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र ही जी जागाचा वाद चालू आहे आणि इथे महानगरपालिकेचं म्हणणं आहे की इथे आदरणीय अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा इथे उभारायचा आहे. आम्ही त्याच्यासाठी आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे, कारण की आज ही जागा स्टेडियम मध्ये प्रत्येक दुकानदारांना दिलेली आहे आणि इथे आज एक कॅन्टीन आहे. या कॅन्टीनच्या पुढे सकल मराठा समाजाचं ऑफिस आहे, पण काही लोकांच्या डोळ्यामध्ये हे ऑफिस येत आहे. त्याच्यामुळे हे ऑफिस बंद करण्यासाठी काही लोकांनी कटकारस्थान करून इथे आज अहिल्याबाई होळकर यांचा पुतळा उभारा आणि दोन समाजांमध्ये तेढ निर्माण कसं होईल याच्यासाठी आज त्यांचा प्रयत्न चालू आहे. पण आज आपण जर तो ठराव नीट बघितला तर त्या ठरावामध्ये कुठेही स्पेसिफिक दिलेलं नाहीये की ही जागा इथं एवढ्या एवढ्या तिथे डिरेक्शन दिलेले नाहीयेत की साऊथ, ईस्ट, वेस्ट कुठल्याही प्रकारचे तिथे मेजरमेंट दिले नाहीत त्या जागेचे. त्याच्यामुळे ही जो त्यांनी ठराव केलेला आहे तो एकतर बेकायदेशीर आहे. आणि आपण महानगरपालिकेची जर इथे भूमिका बघितली तर ही केस जे न्यायालयामध्ये सुरू आहे आणि आमचं म्हणणं आहे की तुम्ही अशी जी न्याय प्रलंबित जागा आहे किंवा ज्या वादात जागा आहे त्या जागेवरती तुम्ही अशा महान व्यक्तींचे पुतळे बनवू नका. आज आपण बघितलंय की मागच्याच वेळेस परभणीमध्ये किती जाळपोळ झाला होता आणि तोडाफोडी झाली होती पुतळ्याच्या वादावरून. पण आज जर महानगरपालिकेकडून अशी भूमिका येत असेल आणि अशा जागेवरती म्हणजे भांडणाच्या जागेवरती जर जर पुतळा उभारला तर इन फ्युचर आपल्या समाजामध्ये खूप जास्त तेढ निर्माण होऊ शकतं आणि परभणीचं वातावरण अजून खराब होऊ शकतं. म्हणून महानगरपालिकेने इथं कुठेतरी समजूतदार व्हायची गरज आहे आणि हा जो ठराव त्यांनी काढलाय, त्यांच्याकडून ही चूक झालेली आहे, ही त्यांनी माघार घेतला पाहिजे आणि कोर्टला त्यांनी रिस्पेक्ट दिला पाहिजे, कारण की कोर्टचा निर्णय आमच्या बाजूने आहे. आम्हाला ते कोर्टाच्या थ्रू किंवा लिगली आमच्यावर कसल्याही प्रकारचे ऍक्शन घेऊ शकत नाहीत, म्हणून आमच्यासोबत असं काहीतरी कट कारस्थान करत आहेत. त्याच्यामुळे आमची विनंती राहील की ही जी जागा आहे त्याच्यासाठी अहिल्याबाई होळकर आहेत ह्यांच्या पुतळ्यासाठी एक चांगली स्वच्छ आणि सुंदर जागा बघा, कारण की आज आपण जर ही जागा बाहेरून बघायला गेला तर आज इथे बाजूला लगेच स्टेडियम आहे, इथे कॅन्टीन आहे आणि इथे खूप लोक येणं जाणं करतात. तर आज एखादा मोठ्या व्यक्तीचा जर तुम्हाला पुतळा करायचा, ती जागा स्पेसियस हवी, तिथं आजूबाजू सगळं स्वच्छ पाहिजे. पण आज महानगरपालिकेने काय केलंय, इथे आज 25-30 वर्षाचे वडाचे झाडं होते, ते सगळे झाडं तोडलेत आणि अतिक्रमण म्हणून इथं सगळं जे काही यांचं कॅन्टीनचं फर्निचर होतं किंवा काय, ते तोडाफोडी करायच्या धमक्या देत आहेत. असं या महानगरपालिकेकडून एक्सपेक्ट नाहीये. महानगरपालिकेला झाडं लावता येत नाहीत, झाडं जगवता येत नाहीत, बिलापुरते झाडं लावता येतात त्यांना फक्त. तर ह्या ज्या त्यांनी इथं सगळा काही कार्यक्रम केलेला आहे, हा त्यांनी लवकरात लवकर बंद करावा आणि सर्वसामान्यांना त्रास देणं बंद करून अहिल्याबाई होळकर यांच्यासाठी एक चांगली जागा शोधून तिथं त्यांचा मोठा पुतळा उभारण्यात यावा, ही आमची विनंती आहे.